गुड इव्हिनिंग मित्रांनो. आज आहे 17 जून 2025, मंगळवार आहे. आज मार्केट फारसं काही मुवमेंट नव्हती, पण आपले जे शेअर आहेत म्हणजे कन्झम्पशन, FMCG याच्यामधले बरेचसे शेअर खालच्या पातळीला आलेले आहेत आणि ते घेण्याच्या पातळीला आलेले आहेत. होप सो तुम्ही तुमच्या सल्लागाराचा सल्ला घेऊन हे शेअर्स विकत घेतलेही असतील आणि चांगली गोष्ट आहे ही की चांगले चांगले शेअर्स जे आहेत हे आपल्याला अत्यंत कमी भावात, म्हणजे इयरली लो जो आहे त्याच्या आसपास हे शेअर्स आलेले आहेत आणि कमीत कमी एक 7-8 शेअर तरी इयरली लोच्या आसपास आलेले आहेत. तर तुम्ही शेअर्स शोधलेले असतील, घेतलेले असतील, अभिनंदन ज्यांनी घेतले, ज्यांनी घेतलेले नाहीत ते उद्या घेऊ शकतात. अर्थात तुमच्या सल्लागाराचा सल्ला घेऊनच मग तुम्ही शेअर विकत घेण्याचा विचार करा. माझ्या सांगण्यावरनं शेअर विकत घ्यायचे नाही आहेत. मी फक्त फॅक्ट तुम्हाला, बाजारची जी काही फॅक्ट आहे ती तुम्हाला समोर ठेवतो आहे आणि हेच असंच मार्केट असतं. पण सध्या मार्केट कन्सॉलिडेटेड होताना दिसत आहे. ॲक्च्युली मार्केट जे आहे हे आत्ताची जी परिस्थिती आहे, जागतिक परिस्थिती, म्हणजे इराण आणि इस्रायलनी जे इराणवर हल्ले केलेले आहेत आणि इराणला संपवायचंच या दृष्टीने जे इस्रायलचे प्रयत्न चालू आहेत आणि अमेरिकाही त्याच्या पाठीमागे आहे. शिवाय रशिया, चेचनिया यांचंही जोरात चालू झालेलं आहे. ट्रम्पला कुठेही थांबवता आलेलं नाही. ट्रम्प आणि चीन याच्यामधला वाद काही संपलेला नाही, ते परत जैसे ते आहे. आता 9 तारीख जवळ येते की जेव्हा टेरिफ जे आहेत हे टेरिफ काय होईल त्याचं, कारण 9 तारखेपर्यंत टेरिफ 10% ठेवलेले होते. आता त्याच्यानंतर काय होईल हे बघायला लागणार आहे. आत्ताच अमेरिकेतली सगळी बंदरं ही खाली आहेत, तिथं काही व्यवहारच होत नाही आहे. कारण न जाणो एखादं शिपमेंट मागवायचं आणि ट्रम्पनी काहीतरी उलटसुलट बोंबाबोंब करून त्याच्यावर टॅक्स लावला की संपलं, व्यापारी संपला. व्यापारी काय, मोठमोठ्या कंपन्यासुद्धा संपू शकतात. तर त्याच्यामुळे कुठलीच कंपनी, कुठलाही व्यापारी डेअरिंग करत नाही आहे की सामान मागवण्याचं. जे काय मागवायचं होतं ते मागवून झालं आता. त्याच्यामुळे अमेरिकेचे सगळे पोर्ट्स हे निवांत आहेत अगदी, म्हणजे कुणी चिटपाखरूसुद्धा दिसत नाही अशी परिस्थिती आहे. तर एवढी भयानक परिस्थिती आहे, चिघळलेली परिस्थिती आहे. वर्ल्ड वॉर 3 चालू होईल की काय असं इराण आणि इस्रायलकडे बघून वाटतंय. इतकी परिस्थिती भयावह आहे तरी आपलं मार्केट आपलं निवांत आहे, ते काही पडलेलं नाही. तर हे ॲक्च्युली पडायला पाहिजे होतं. आत्ताच्या जी जागतिक परिस्थिती आहे त्याच्यामध्ये बऱ्यापैकी पडायला पाहिजे होतं, पण तरीही पडत नाही, हे खूप विचित्र आहे.
तर तयारी ठेवा, आत्ता थोडे शेअर्स घेऊन ठेवा, अगदी फुल्ली लोडेड होऊ नका, म्हणजे पैसे वाळवून ठेवा. म्हणजे आत्ता साधारणतः 50% शेअर घेऊन ठेवा. चुकून माकून मार्केट पडलंच तर आपल्याला एक 2-3 टप्प्यात अजून पैसे घेता येत, शेअर्स घेता येतील इतके पैसे ठेवा. बरं, दुसरं हे झालं शेअर्सच्या बाबतीत. दुसरं सोनं चांदी. सोनं हे अजूनही फार काही हललेलं नाही आहे, थोडंसं खाली आलं आहे आज, 99,000च्या थोडंसं खाली आलेलं आहे. पण $3400 जागतिक लेवलला सपोर्टवरती आहे आणि स्पॉटला 33, 83, 85 काहीतरी आहे. तर हे वरच आहे सोनं. आणि चांदी ही आज जर का $37चा जागतिक सपोर्ट औंसाला जर का त्यांनी तोडला आणि तिथं बंद झाला 37च्या वर, तर चांदी ही डायरेक्ट 40ला जाऊन उभी राहील. थोडक्यात चांदी 1,20,000ला जाऊन उभी राहील, थोडक्यात इंडियन याच्याप्रमाणे. अर्थात हे इंडियन सांगता येणं थोडं अवघड का असतं की विनिमयाचा भाव आपला डॉलर आणि रुपयाचा, डॉलर इंडेक्स कितपत मजबूत राहील, म्हणजे डॉलर किती मजबूत राहील याच्यावरती या बऱ्याचशा फॅक्ट्स अवलंबून असतात. त्याच्यामुळे डायरेक्टली रुपयातला भाव सांगता नाही येत. पण आत्ता ज्यांनी सोनं चांदी घेतलेलं नाही त्यांनी थोडं थांबा. ज्यांना घ्यायचं आहे त्यांना एक चान्स येऊ शकतो, येईलच अशातला भाग नाही आहे, पण येऊ शकतो. चांदी साधारणतः 1,02,000 3,000 आणि सोनं साधारणतः 91, 92, 93 या लेवलला येऊ शकते. तर या दृष्टिकोनातनं थोडंसं थांबायला हरकत नाही. जागतिक परिस्थितीवरती ते अवलंबून आहे. जर युद्ध चालू झालं मोठ्या प्रमाणात तर सोनं चांदी खाली येणारच नाही. चांदीचं सांगता येत नाही, पण सोनं तर नाही येणार. पण आत्ताच्या सध्याच्या परिस्थितीमध्ये सोन्यापेक्षा चांदी जास्ती रिटर्न देणार आहे. अर्थात हे जे काही निर्णय तुम्हाला घ्यायचे आहेत शेअर्समधले किंवा सोन्या चांदीमधले, हे तुमच्या वित्तीय सल्लागाराशी चर्चा करा, सल्लामसलत करा आणि त्यांच्या सल्ल्यानेच तुम्ही विकत घ्या. माझ्या सांगण्यावरनं नको. मी फक्त बाजारातले फॅक्ट्स तुमच्यासमोर ठेवतोय. तर शॉर्ट व्हिडिओ करतोय, फार काही मोठा करत नाही आहे. तर भेटू परत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, बाय.